राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी अकोला जिल्ह्यातील सरदार अनुदानित उर्दू शाळांना भेट दिल्या. या भेटीदरम्यान अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. तर अकोला जिल्ह्यातील पातूर येथे अल्हाज सलीम जकरिया उर्दू वरिष्ठ प्राथमिक शाळेच्या संचालकांकडून महिला शिक्षकांना मारहाण आणि लैंगिक छळाच्या तक्रारी आल्या आहेत. संत शिरोमणी गुरु रविदास केंद्रीय जयंती महोत्सव समितीच्या वतीनं आज सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती साजरी करण्यात येत असून या जयंतीनिमित्तानं दुचाकी वाहन रॅलीचं देखील आयोजन करण्यात आलंय. गुरु रविदास मंदिर रामनगर मुकुंदवाडी येथून वाहन रॅलीला हिरवी झेंडी दाखवण्यात आली. राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला पाहिजे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव देणं गरजेचं आहे आणि ते राज्याच्या हितासाठी महत्त्वाचं आहे. नाफेडला राज्य सरकारनं आग्रह केला पाहिजे, यासाठी हट्ट धरला पाहिजे, सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया. पाच वर्षांमध्ये जिल्ह्यात शिवसेना संघटनात्मक बाबतीत मजबूत झालेली आहे. या ठिकाणी युवा सेनेचे काम चांगल्या पद्धतीनं सुरू असून युवकांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हातात घेत युवकांनी राजकारणात यावं असं आवाहन शिवसेना युवा सेनेच्या राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांनी केलंय. दरम्यान संघटनेत काम करू इच्छिणाऱ्या पन्नास ते साठ युवकांच्या व युवतीच्या मुलाखती घेण्यात आल्या. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी विधान परिषद आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वात आज अलिबागमधील पी एन पी मैदानात शेतकरी कामगार पक्षाचा संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यकर्त्यांना जयंत पाटील यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन देखील केले. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील केस गळतीच्या घटनेनंतर आता खामगाव तालुक्यातील जयपूर लांडे या गावात एका कुटुंबातील मायलेकाची केस गळती सुरू झाली आहे. त्यामुळं नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबतची माहिती मिळताच तालुका आरोग्य प्रशासनाच्या चमूनं त्यांच्या घरी जाऊन केसांचे नमुने घेतले असून त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आला. कल्याणमधील गोविंदवाडी बायपास रस्त्यासाठी केडीएमसीनं अनेकांच्या घरांवर बुलडोझर चालवला. या रस्त्यातील बाधितांना पुनर्वसनाचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र बावीस वर्ष उलटून देखील अद्यापही या प्रकल्पातील एकशे पाच बाधित पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. या नियोजन बैठकीवर मंत्री दादा भुसे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वित्तमंत्री यांनी येणाऱ्या वर्षभराच्या दृष्टीनं आढावा घेतात. दिलेला निधी, झालेला खर्च, झालेली कामे याचा ते आढावा घेतात. चौदा तारखेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आभार मानण्यासाठी येत आहेत. आम्ही बैठकीसाठी नाशिकमध्ये येणार आहोत, अशी माहिती मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे असलेल्या जामिया इस्लामिया इशातुल उलूम इन्स्टिट्यूटच्या परिसरात बेकायदेशीर पद्धतीनं राहणारे दोन यमनचे नागरिक आढळून आल्याचं समोर आलंय. यानंतर पोलिसांनी या दोघांवरती गुन्हा दाखल केला असून हे नागरिक नवरा बायको असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मागच्या दोन वर्षांमध्ये तीन वेळा आत्तापर्यंत मी चौकशीसाठी हजर राहिलो आहे. चौकशीमध्ये माझा आणि माझ्या पत्नीचा इन्कम सोर्स शिवाय खरेदी केलेल्या जागा यांची माहिती मागितली गेली. संपूर्ण माहिती मी त्यांना हव्या असलेल्या फॉर्मॅटमध्ये दिली आहे. शिवाय त्यांनी आणखीन देखील माहिती आम्हाला मागितली आहे, असं माजी आमदार वैभव नाईक यांनी सांगितलंय. बुलढाण्याच्या शेगाव येथील अनुसूचित जाती मुलींची निवासी शाळा येथील मुख्याध्यापिका सीमा वनकर यांच्याकडून सदर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना भोजन व्यवस्था करणाऱ्या महिला कंत्राटदाराकडून अहवाल देण्यासाठी दोन लाख रुपयांची मागणी केली होती. त्यापैकी तडजोडी अंती दोन महिन्याचे साठ हजार रुपये लाच स्वीकारताना मुख्याध्यापिका सीमा वनकर यांना आज सायंकाळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात अटक केली आहे. प्रेमाचा गुलाब महागलाय. व्हॅलेंटाईन डे निमित्त पंढरपुरात एरवी दहा ते पंधरा रुपयांना मिळणारी गुलाबाची पेंडी व्हॅलेंटाईन डे निमित्तानं पन्नास रुपयांवर जाऊन पोहोचली आहे. तरीही पंढरपूरचा गुलाबांच्या फुलांचा बाजार गच्च भरलेला दिसून येतोय. दोन्ही आमदारांचे वाद मिटावे याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांचं देवाला साकडं. हे सर्व प्रश्न मार्गी लागण्यासाठी या दोघांमधील वाद लवकरात लवकर मिटावं यासाठी त्यांनी देवाचरणी प्रार्थना केली आहे. तसेच प्रकल्पग्रस्तांच्या घरांचा प्रश्न पन्नास वर्षांपासून तसाच आहे. अनेक प्रश्न या वादामुळे सुटतील असं देखील त्यांनी म्हटलंय. धनंजय मुंडे एकटे जबाबदार नसून तत्कालीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे देखील जबाबदार आहेत. हे सरकार मेलेल्या शेतकऱ्यांच्या टाळूवरील लोणी खाण्याचं काम करतंय. एकटा धनंजय मुंडेला आरोपी करून चालणार नाही. हे शेतकऱ्यांचे पैसे खाणारे सरकार आहे, त्यामुळं धनंजय मुंडे नाही तर सरकार देखील दोषी आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. आनंद चॅरिटेबल ट्रस्ट व शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी आयोजित केलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान जांभळी नाका येथे होणाऱ्या चैत्र नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस देवीची पाटपूजा कळवा येथे संपन्न झाली. यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, नगरसेविका नंदिनी विचारे, नगरसेवक मंदार विचारे तसेच आदी मान्यवर उपस्थित होते.
खारघर मुंबई येथे ओव्हरटेक करण्यावरून झालेल्या वादातून शिवकुमार शर्मा या व्यक्तीची हत्या करणाऱ्या आरोपीला खारघर पोलिसांनी अटक केली. अनेक दिवसांपासून पोलीस आरोपीला पकडण्यासाठी प्रयत्न करत होते. अधिक तपासासाठी या प्रकरणात चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागितली जाण्याची माहिती समोर आली आहे. येवला तालुक्यातील विखरणी येथील शेतकरी गोरख शेलार यांनी आपल्या एक एकर क्षेत्रामध्ये पंचवीस हजार रुपये खर्च करून कोबी पिकाची लागवड केली होती. मात्र हा कोबी जेव्हा बाजारात विक्रीसाठी नेण्यात आला तेव्हा अवघा पन्नास पैसे प्रति किलो कोबी पिकाला निचांकी दर मिळाला. त्यामुळं वैतागलेल्या शेतकऱ्यानं आपल्या कोबी पिकात शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी सोडून दिल्यात. जरांगे पाटलांना सपोर्ट करणारे आणि आंदोलनाच्या वेळी जरांगे पाटील ज्यांची गाडी वापरतात ती गाडी देखील वाळू माफियांचीच आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला या वाळू माफियांचा सपोर्ट आहे. वाळू माफियांचा सपोर्ट घेणं न घेणं हे कायदा सुव्यवस्था बघून घेईल, अशी प्रतिक्रिया ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी दिली आहे.